तुरटी एक असा नैसर्गिक घटक जो पाणी शुद्ध करण्यासाठी वापरला जातो, पण याच तुरटीचा उपयोग केवळ पाण्यासाठीच नाही तर आपले आरोग्य आणि सौंदर्यासाठी सुद्धा खूप प्रभावी ठरतो, हे तुम्हाला माहिती आहे का? त्वचा आणि केसांच्या विविध समस्यांवर तुरटी हे एक पारंपरिक पण आजही तितकाच प्रभावी उपाय आहे. तुमच्या त्वचेसंबंधीच्या अनेक समस्या दूर करण्यासाठी तुरटी ही फायदेशीर ठरते. तर याचबद्दल आज आपण डिटेलमध्ये जाणून घेणार आहोत. So let's start. तुरटीमध्ये अँटीबायोटिक, अँटीऑक्सिडंट, दाह कमी करणारे आणि तुरट असे नैसर्गिक गुणधर्म असतात, जे आरोग्य आणि त्वचेसाठी खूप फायदेशीर ठरतात. त्यामुळेच त्वचा रोग, जखमा, केसांचे प्रश्न, तोंडाची दुर्गंधी अशा अनेक गोष्टींसाठी आयुर्वेदात तुरटीचा उपयोग केला जातो. घामाच्या दुर्गंधीपासून तुम्हाला सुटका हवी असेल तर तुम्ही रोज अंघोळीच्या पाण्यात जर तुरटीचा खडा फिरवला तर तुमच्या शरीराची दुर्गंधी, शरीरावरील मळ आणि माती इझिली निघू शकते. अंघोळीच्या पाण्यात तुरटी टाकल्यानं हे पाणी आपल्या त्वचेला स्वच्छ करतं, बॅक्टेरिया नष्ट करतं आणि घामाची दुर्गंधी दूर करतं. यामुळे तुम्हाला छान फ्रेश वाटेल आणि घाम सुद्धा कमी होण्यास नक्कीच मदत होईल. तुम्हाला मुरुमांचा त्रास कमी करायचा असेल तर सिम्पली तुम्ही तुरटीचा खडा जर तुमच्या चेहऱ्यावर घासला किंवा तुरटीची पेस्ट वापरली तर तुमचे बरेच स्किन प्रॉब्लेम्स हे सॉल्व्ह नक्कीच होतील. तुम्ही तुरटीची पावडर त्यात सँडलवूड म्हणजेच चंदन पावडर ॲड करून त्यात गुलाब पाणी मिक्स करा आणि तुमच्या मुरुमांवर लावा. यामुळे स्किनमधलं एक्स्ट्रा ऑइल कमी होईल, तुमची त्वचा तजेलदार होईल आणि ॲक्ने प्रॉब्लेम सुद्धा तुमचा कंट्रोलमध्ये राहील. कंटिन्यू जर तुम्ही हे वापरलं तर तुमच्या स्किनला छान हेल्दी टेक्स्चर मिळेल. जर तुम्हाला काही दुखापत झाली असेल तर काही खरचटलं असेल, थोडं काही कापलं गेलं असेल तर घरगुती उपाय करून तुम्ही तुरटीचा खूपच प्रभावी वापर करू शकता. तुम्हाला जी जखम झाली आहे ती जखम तुम्ही तुरटीच्या पाण्याने स्वच्छ करू शकता. यासाठी कोमट पाण्यात थोडी तुरटी मिसळून त्या पाण्याने जखम धुतल्यानं तुम्हाला होणारा रक्तस्राव हा थांबायला मदत होते, म्हणून तुमची जखम ही लवकर भरते आणि इन्फेक्शन पासून सुद्धा तुमचं संरक्षण होतं. जर तुरटीचं पाणी उपलब्ध नसेल तर दुसरा पर्याय म्हणजे थोडीशी बारीक कुटलेली तुरटी घेऊन ती जखमेवर हलक्या हाताने लावणं हा सुद्धा एक बेस्ट ऑप्शन आहे. ही पावडर थेट जखमेवर लावण्यानं रक्त थांबण्यास मदत होते आणि जखम तुमची कोरडी होते. मात्र हे करताना हात स्वच्छ असणं, तुरटी मोजक्याच प्रमाणात वापरणं आणि जखम फार खोल असेल याची खात्री असणं हे सुद्धा गरजेचं आहे. खोल जखम, फार रक्तस्राव किंवा सूज वेदना वाढत असतील तर अशा वेळी तुम्ही डॉक्टरांचा सल्ला घेणं महत्त्वाचं आहे. तुरटी फक्त किरकोळ जखमांसाठी घरगुती उपचार म्हणून योग्य आहे. तुरटीमध्ये अँटीबॅक्टेरियल गुणधर्म असतात, ज्यामुळे दातदुखी आणि श्वासाची दुर्गंधी दूर करण्यासाठी देखील याचा वापर होतो. तसंच हा एक नॅचरल माउथवॉश सुद्धा आहे. दातदुखी असल्यास तुरटीच्या पाण्याने गुळण्या केल्या तर खूप फायदा होऊ शकतो. तुमच्या दातांमध्ये हलकीशी वेदना जाणवत असेल किंवा तोंडात जळजळ, अल्सर झाला असेल तर सर्वात आधी तुरटी आणि काजू याचं मिश्रण तयार करा. यासाठी काजू आणि थोडीशी तुरटी कोमट पाण्यात मिसळून माउथवॉश तुम्ही रेडी करा आणि हे पाणी तोंड स्वच्छ करण्यासाठी दिवसातून एकदा किंवा दोनदा गुळण्या करण्यासाठी वापरा. यामुळे तुमच्या तोंडातील बॅक्टेरिया नष्ट होतील, वेदना कमी होतील आणि श्वासाची दुर्गंधी सुद्धा दूर झालेली तुम्हाला जाणवेल. तर मंडळी, पूर्वीपासून आयुर्वेदातही महत्त्व असलेल्या तुरटीची असंख्य फायदे आहेत, ज्यामुळे तुमचे बरेचसे प्रॉब्लेम हे सॉल्व्ह होऊ शकतात. तर मंडळी, आपण Lokmat Sakhiवर बरेच हेल्थ, ब्युटी, लाईफस्टाईल, घरगुती उपाय याबद्दल नवनवीन व्हिडिओ बनवत असतो. तुम्हाला सुद्धा काही प्रॉब्लेम असेल आणि त्यावर तुम्ही काही सोल्युशन बघत असाल तर आम्हाला कमेंट करू शकता. आणखी कोणकोणत्या नवीन विषयांवर तुम्हाला व्हिडिओ बघायचे आहे हे सुद्धा आम्हाला सुचवू शकता.